नाशिक महानगरपालिकेतल्या बारा नगरसेवकांना थेट आमदारकीचे वेध लागले. यामध्ये पहिल्यांदाच नगरसेवक म्हणून निवडून गेलेल्या नगरसेवकांची संख्या मोठी असल्यानं नगरसेवकांच्या महत्वाकांक्षा किती वाढल्या आहेत ते पुन्हा एकदा स्पष्ट झाले.
नाशिकच्या मध्य, पूर्व, पश्चिम आणि देवळाली या चारही मतदारसंघात नगरसेवक म्हणून निवडून गेलेले नगरसेवकच आता लोकांसमोर आमदारकीसाठी मतं मागताना दिसत आहेत. नाशिकच्या मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे नगरसेवक अजय बोरस्ते, भाजपच्या नगरसेविका देवयानी फरांदे, राष्ट्रवादीचे नगरसेवक विनायक खैरे आणि काँग्रेसचे नगरसेवक शाहू खैरे हे चारही नगरसेवक आमदारकीसाठी मैदानात आहेत. तर पूर्व विधानसभा मतदारसंघातून स्थायी समितीचे माजी सभापती रमेश धोंगडे मनसेकडून उमेदवार आहेत. काँग्रेसचे नगरसेवक उद्धव निमसे, भाजपचे नगरसेवक बाळासाहेब सानप हे देखील मैदानात आहेत.
नगरसेवकच हा सगळ्यांच्या टचमध्ये असतो. आमदार आमदार ज्या ठिकाणी माणसाला आमदार जेवढा संपर्कात नसतो तेवढा नगरसेवकाचा रोजचं नागरिकांशी जनतेशी संपर्क येतो आणि रोजच्या जनतेच्या संपर्कामध्ये त्यांच्या समस्या या छोट्या छोट्या गोष्टी पर्यंत पोहोचण्याचं काम नगरसेवकच करतो, म्हणून या ठिकाणी नगरसेवक रिंगणात आहे.
तर मी तिन्ही प्रभागामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रभागातून निवडून आलेले. मग त्यावेळेस पर पक्षाला असं वाटलेलं आहे की हे जर कुठल्याही मतदारसंघातून जर उभे राहिले, प्रभागातून राहिले, वार्डातून राहिले, हे जर निवडून येतात तर मग यांना विधानसभेची उमेदवारी का देऊ नये?
नाशिकच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे नगरसेवक शिवाजी चुंभळे मैदानात आहेत. तर शिवसेनेकडून नगरसेवक आणि महापालिकेतील विरोधी पक्षनेते सुधाकर बडगुजर निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकांमधली रणधुमाळी पुन्हा एकदा आमदारकीच्या निवडणुकांच्या निमित्तानं बघायला मिळणार आहे. Chandan Pujadhikari, T V nine Marathi, Nashik.
Mahayuti.